Hello student. Today we are going to play one more interesting game and the name of the game is
Mind Game.
Very good. आपण खेळणार आहोत बुद्धीला चालना देणारा खेळ, बौद्धिक खेळ. बघूया आता काय आहे तुमच्या समोर. बघा, आता तुमच्या समोर मी हे स्ट्रक्चर बनवलेलं आहे, आहे की नाही? आता याच्यामध्ये किती चौकोन तयार झालेत बघा.
1, 2.
दोन चौकोन तयार झालेले आहेत. आता तुम्हाला याच्यापासून बनवायचे आहेत तीन चौकोन. किती?
3 चौकोन.
मग त्याच्यासाठी तुम्हाला दोन चान्स मिळतील. दोन स्टिक हलवायच्या आणि किती चौकोन तयार करायचे?
3.
एकदम इझी गेम आहे, इझी गेम आहे. नीट डोकं वापरा आणि सॉल्व करायचा puzzle. Okay Saraswati, ready? Ready बेटा? Okay, start. First chance हा Saraswati. Okay, first and second. आता मोज ग, किती झाले सरस्वती?
1, 2, 3.
तीन. बघा, तिने तीन बनवलेले आहेत, पण दोन स्टिक इकडे शिल्लक राहिल्या ना सरस्वती. या सगळ्या स्टिक यूज करून किती बनवायचे आहेत आपल्याला?
3.
तीन. अगदी करेक्ट. पण वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा, रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स समृद्धीचा. आणखीन एक चान्स आहे, सेकंड चान्स हा समृद्धी. ओके समृद्धी, मोज बेटा, किती झालेत बघ बरं.
1, 2, 3.
तीन झालेले आहेत, पण स्टिक किती शिल्लक राहिल्या?
2.
दोन स्टिक तशा शिल्लक राहिल्या. काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवा. कार्तिकी बेटा, रेडी? ओके, स्टार्ट बेटा. फर्स्ट चान्स हा Kartiki. Okay, first and one more chance. Okay, good. Wow, कार्तिकीने तर जास्त बनवलेत ग कार्तिकी. मोज ग कार्तिकी, किती झाले?
1, 2, 3, 4.
चार चौकोन बनवलेत. हे थोडंसं जॉईंट जर केलं तर व्यवस्थित चार चौकोन कार्तिकीने बनवलेत. कार्तिकी गुड, चार बनवले तू. पण कार्तिकी, आपल्याला किती बनवायला सांगितले होते मी?
3.
तीन. पण वेल ट्राय हा कार्तिकी, वेल ट्राय. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. किरण, रेडी बेटा?
येस.
ओके, स्टार्ट बेटा. First chance and one more chance हा. ओके किरण, मोज बरं किती आहेत आता?
1, 2, 3.
तीन. आणि किती स्टिक शिल्लक राहिल्या? ही एक स्टिक शिल्लक राहिली. बट वेल ट्राय हा बेटा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा, रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया परीला जमतंय का. दोन चान्समध्ये तीन चौकोन तयार करायचे. ओके, फर्स्ट चान्स हा परी. आणखीन एक चान्स आहे.
Second chance. Okay परी, किती झाले मोज बेटा आता तूच.
1, 2, 3.
तीन झाले आणि किती शिल्लक राहिल्या स्टिक्स?
2.
दोन स्टिक शिल्लक राहिल्या. बट वेल ट्राय हा बेटा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव. रेडी बेटा सुंदरम?
हा, यस.
ओके, स्टार्ट बेटा. Okay, first chance. नाही का? Okay, first chance. आणखीन एक चान्स आहे सुंदरमकडे. And second chance. Okay, second दोन चान्स झाले का सुंदरम? मोज बरं किती झाले चौकोन?
2.
किती झाले?
2.
दोन. पण किती बनवायचेत आपल्याला?
3.
बनले का मग?
नाही.
नाही. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवा. रेडी बेटा आर्यन?
Yes teacher.
Okay, start. चला, फर्स्ट चान्स हा Aryan and second chance. Okay, मोज बरं आर्यन, किती झाले चौकोन?
1, 2, 3.
तीन झाले आणि शिल्लक किती राहिल्या स्टिक्स?
2.
दोन. मग झालं का आपलं? सगळ्या स्टिक यूज करून आपल्याला किती बनवायचे आर्यन? तीन. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता आदित्यला जमतंय का. फर्स्ट चान्स हा आदित्य, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. Second chance. Okay, आदित्यने तिकडे ठेवलेले आहे स्टिक. आदित्य आता बघ बरं, मोज किती झालेत?
1, 2, 3.
तीन झालेले आहेत आदित्य. आपल्याला किती करायचे आहेत बाळा?
3.
तीनच. पण तू तीन बरोबर बनवलेत, पण हे दोन स्टिक मात्र शिल्लक राहिल्या. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. प्रणव रेडी बेटा? ओके, स्टार्ट बेटा. First chance and second chance. हां प्रणव. ओके, आता बघा किती झालेत प्रणव, मोज बरं बेटा.
1, 2, 1, 2, 3.
तीन बनलेत, पण इकडे मात्र शिल्लक राहिली ही स्टिक, ही स्टिक आहे की नाही? आपल्याला सगळ्या स्टिक यूज करून किती बनवायचे? तीन. बट वेल ट्राय हा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. First chance and last chance हा समर्थ. ओके, किती झाले मोज बरं बाळा आता?
1, 2,
तीन बनलेले आहेत, पण स्टिक किती शिल्लक राहिल्या?
2.
दोन. ओके, बट वेल ट्राय हा बेटा. श्रीषा बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. Okay, first chance Shrisha and second chance. Okay, मोज किती झाले श्रीषा?
1, 2, 3.
तीन. आणि स्टिक किती राहिले शिल्लक?
2.
सगळ्या स्टिक यूज करून किती बनवायचे होते आपल्याला?
3.
तीन. बट वेल ट्राय हा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. बघूया आता श्रावणीला तरी जमतंय का. श्रावणी जरा सगळ्यांपेक्षा वेगळा विचार कर की वेगळं काय केल्याने जमेल आपल्याला.
Okay, first chance, second chance आहे तुझ्याकडे अजून एक. ॲन्सर सिम्पलच असतं, फक्त आपलं थोडंसं विचार वेगळे पाहिजेत. ओके, चला, तिने तिथे ठेवलेली आहे. दोन चान्स तुझे संपलेले आहेत. आता मोज किती झालेत बघ बरं. चौकोन 3 झालेत आणि स्टिक्स राहिले ना शिल्लक.
1, 2, 3.
ओके, बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वानंदी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. फर्स्ट चान्स हा Swanandi. Okay, one more chance left. Okay, चला, स्वानंदीने किती बनवलेत मोज आता बाळा स्वानंदी.
1, 2, 3, 4.
4 बनवलेत हा स्वानंदी, व्हेरी गुड. पण आपल्याला किती बनवायचे स्वानंदी?
3.
3च पाहिजेत आपल्याला. तू जास्त बनवलेत, बट वेल ट्राय हा. पुन्हा आहे तसंच ठेव आता. श्रीराज बेटा रेडी?
हो टीचर.
ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता श्रीराजला तरी जमतंय का. दोनच स्टिक हलवायच्यात फक्त. हां, ओके, फर्स्ट चान्स हा Shriraj. First and second chance. Okay, second chance. ठीक आहे, श्रीराजने तर स्ट्रक्चर सगळं हलवलं श्रीराज. ठीक आहे, पण वेल ट्राय बेटा. आपल्याला 3 परफेक्ट स्क्वेअर बनवायचे होते. पुन्हा आहे तसं ठेव बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. हं, स्वरा बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. Okay, first chance and one more chance. Okay Swara, मोज बाळा आता काय केले तू सांग मला.
1, 2, 3, 4, 5.
आणि हा पण मोठा पकडला तरी पण 6 होता ते तुझी. आपल्याला फक्त परफेक्ट 3च पाहिजे स्वरा. किती?
3.
3. आणि त्या पण सगळ्या स्टिक यूज करून. बट वेल ट्राय, तू थोडासा वेगळा विचार केलायस. पुन्हा आहे तसं ठेवा. भार्गवी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा Bhargavi. Okay, first and one more chance left. Okay Bhargavi, मोज आता किती झालेत बघ बरं चौकोन.
1,
2 झालेले आहेत आणि हा तिसरा तर काय तयार झालाय?
आयत.
आयत तयार झालेला आहे. बट वेल ट्राय बेटा, तुला 2 चौकोन बनवता आले आणि एक आयत बनवता आला. ओके, पुन्हा आहे तसं ठेवा. पंकज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आता पंकजला तरी जमतंय का. 2 स्टिक हलवायच्या आणि 3 बरोबर चौकोन तयार करायचे आहेत. Okay, first chance, then second chance.
ओके, आता मोज किती झाले पंकज?
3.
दाखव कोणकोणते.
1, 2, 3.
तीन, पण एक स्टिक राहिली नाही ते शिल्लक पंकज, आहे की नाही बेटा? पण तू छान प्रयत्न केला असा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेवा. चला अनन्या, अनन्या रेडी का? अनन्याला कॉन्फिडन्स आहे की तिला येत आहे म्हणून. बघू, बघ जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स हा अनन्या, अँड सेकंड चान्स. दोन चान्स झाले अनन्या. किती झाले मोज. हे स्टिक थोडीशी व्यवस्थित ठेवली तरी किती झालेत? 1, 2, 3. आणि हे एक स्टिक तर शिल्लक राहिली अनन्या. बट वेल ट्राय हा बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला, वीरलिंगमा आलेली आहे, अतिशय हुशार आणि शांत वर्गातील मुलगी. बघूया तिला जमतंय का आता. ओके, स्टार्ट बेटा. Okay, first chance Veeru, and second chance. Oh my God, excellent and congratulations Veeru. दाखव कोणकोणते तीन आहेत.
1, 2, 3.
हां, Very good, well done, clap for Veerlingama.
1, 2, 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3.
Excellent work Veeru. कसं काय केलं सांग.
टीचर, मी थोडा विचार करून आलो.
ओके, थोडासा विचार केला म्हणून तिला आलं. Winner of the game is very good बेटा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.